हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सध्या धमाक होता कारण आंबे काढूचे असतात. इकडे आपला गोडावनाकडे इलाव, या गोडाऊन आपला आणि ह्यो माझ्या पाठीमागे बरोबर हायवे आहे. हायवेच्या बाजूक असणारा आपला गोडाऊन आणि इकडे ह्या सगळा सामान वगैरे असता. आत लॉकमध्ये टाकला. आता आम्ही घराकडे जाऊ निघाला. इकडे खास कामगारांसाठी राहण्याची सोय केलेली आहे. त्याच्या बाजूकडे विहीर आहे, पाण्याची वगैरे सोय आहे. आमच्या घराकडे जेवढी सोय आहे त्याच्यापेक्षा इकडे सोय सगळी चांगली आहे. आणि इकडे हे आज आंबे काढलेले भरलेले आहेत. हे पार्स प्रायव्हेटसाठी स्पेशल पा पार्टमध्ये भरलेले आहेत. आणि हे मार्केटला जाणारे बॉक्स. इकडे उरलेले आंबे वगैरे स्टॉकला ठेवलेले आहेत. हे उद्याच्या उद्याच्या आंब्यात ॲडजस्ट करूचे आहेत. उंदीर खातात म्हणून वरती एकावर एक ट्रे ठेवलो हा. आणि तो मीठ मसालो घेतलाय भाभीकडनं, नेपाळी भाभीकडनं. आणि आपण बागेतनं आज स्पेशल अशी गोष्ट आणलेली आहे. ती का आणलेली आहे बघूया चला. तर आपण बागेत गेलो आंबे काढू आणि थंय दिसले काजी. तर काजीची भाजी कोकणी माणसाचा आवडतो विषय. तर आपण थंयना आणली आहे बोंडा. यावर्षीची खाऊ भेटलेली नाही, तर चांगली चांगली बघून आणली आहे. तर ही बोंडा, बोंड या असा असता, ही काजू ह्याच्या आत कॅश्यूनट म्हणजे काजूगर असता आणि ह्यो वरचो भाग ह्यो आपण काजूगर जो घेता त्याचो भाग ह्यो असो काढलो जाता आणि काजूचा बोंड आणि ही काजू वेगळी केली जाता. तर ही जी बोंडा असतात ती लाल रंगाची, पिवळ्या रंगाची अशा दोन रंगात येतात. काही ठिकाणी अशी मिक्स येतात, या साईडीन लाल, या साईडीन पिवळा. तर अशी बोंडा चांगली चांगली घराकडे आणायची येताना. लहान असताना जेव्हा आमची आई वगैरे बाबांनी काजू जायचे तेव्हा हे स्पेशल अशी घेऊन यायचे आणि ती उकडून खाऊक सुद्धा मस्त लागतात. उकडल्यामुळे त्याच्यातलो जो डिंक असता तो डिंक नाहीसो होता आणि नरम एकदम म्हातारा माणूस जे का दात नाही ता सुद्धा चांगल्या प्रकारे खाऊ शकता अशी होतात. तरी धुवून घेऊया, नंतर आपण पुढचा कार्यक्रम करूया. ह्या खराब झाला. तर ही बोंडा जी असतात ती चांगली बघायची, आपण धुवून घेतली आहे. त्याच्यानंतर हे असो वरचो आणि खालचो भाग कट करून टाकायचो. खूप वेळा याच्यात कीड वगैरे असण्याची शक्यता असतात, त्यामुळे चांगला सोलून बघायचा. पहिलाच बॉन्ड किडक्या भेटला, चांगला चांगला.
असे साधारण चार तरी तुकडे करायचे. जरा देटको वाटता. कापे गरे आणि रसाळ गरे तुम्ही खाल्ला असाल. बोंडा देखील कापी आणि रसाळ कोकणात म्हटली जातात, जी अशी सुतात कापतात. एखाद्या आपण पनीर जसा कापता तशी कापतात, त्यांका कापी बोंडा म्हणतात. आणि ही अशी लबलबीत जी असतात त्यांका रसाळ बोंडा असा म्हटला जाता. त्यामुळे कापे गरे तुम्ही अनुभवला असाल, पण कोकणात कापी बोंडा देखील तुमका अनुभव भेटतात, कापे आंबे अनुभव भेटतात. तुम्ही एकदा कधीतरी यावा माझ्याबरोबर, म्हणजे हे सगळे अनुभव मी जे चैतन्य देते ते तुमका पण देईन. तर हे कट वगैरे करून घेतले आहेत. मधी दिले मित्र, या मीठ आणि मसालो घेतलेलो हा, आणि या सगळा त्याच्यात एकत्र करायचा असा. का आम्ही खिरमाट म्हणायचा लहान असताना. आता खाना नशिबात नाही एवढा, पण आता व्हिडिओ म्हणून आणि संध्याकाळचा वेळ काढून आपण बसला. तर हे आपले सगळे पीस असे झाले आहेत, पिवळा बोंडा, लाल बोंडा. आणि हे असे घेऊन संध्याकाळी असा बसायचा निवांत, आणि असे निवांत सुरुवात करायची. याव खाऊ.